उन्हाचा कडाका वाढत चाललेला आहे. त्यातली त्यात आता राज्यात मोठे पावसाचे संकेत देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता वाऱ्यांचा प्रभाव देखील कमी जास्त प्रमाणामध्ये आहे. ढगाळ वातावरण देखील वाढत जाणार आहे. त्यातली त्यात सध्या स्थितीला गरमीची लेवल ही खूपच अधिक होत चाललेली आहे. आता उन्हाळ्याचे दिवस जे आहेत ते राज्यात पाहायला मिळणार आहेत. त्यातली त्यात सध्या ढगांची स्थिती पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, वाशिमच्या आसपास ढगाळ वातावरण जे आहे ते आपल्याला हलक्या स्वरूपाचं आता वाढत जातानाचे चित्र पाहायला मिळत आहे. मोठे बदल हे वातावरणात पाहायला मिळणार आहेत व कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यात तालुक्यात पावसाची शक्यता पाहायला मिळेल त्याबाबतचा अंदाज पाहायला मिळणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की सांगा व तालुका देखील कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याची व तालुक्याची अपडेट पावसासंदर्भात काय आहे आपण ती नक्कीच देऊ. त्यासाठी सबस्क्राईब करणे देखील गरजेचे राहील व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. इथे पाहू शकता आता अकोला असेल, वाशिम असेल या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण वाढत चाललेलं आहे. छत्रपती संभाजीनगर, नाशिकच्या भागात देखील ढगाळ वातावरणाचा प्रभाव वाढत चाललेला आहे. आता या ठिकाणी मोठे बदल हे वातावरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतील व पावसासाठी पोषक वातावरण काही भागामध्ये सक्रिय होईल. व्हिडिओला लाईक देखील नक्की करू शकता. त्यातली त्यात व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट आपण देणारच आहोत. त्यातली त्यात काल कमेंट आलेल्या होत्या लोणार, सेलू, जालना या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट केलेल्या होत्या आमच्या जिल्ह्यात कशी परिस्थिती राहील. इथे जर पाहायला गेला तर जालना, सेलू, लोणार, चिखली, सिल्लोड, कन्नड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, पैठण या भागात आता दुपारनंतर अजून देखील वातावरणात मोठे बदल पाहायला मिळतील. ढगांची चांगली स्थिती आपल्याला सिल्लोड असेल, कन्नड, चिखली, लोणार, सेलू, वैजापूरच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात इकडे परळी, बीड, माजलगाव, जामखेड, करमाळा, बार्शी खूपच उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. त्यातली त्यात गरमीची लेवल उन्हाळ्यात जर अधिक राहिली तर गारपिटीचा धोका हा जास्त प्रमाणात पाहायला मिळणार आहे. गारपीट ही मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये पाहायला मिळण्याचा अंदाज देखील पाहायला मिळू शकतो. त्यातली त्यात करमाळा, दौंड या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी देखील काल बऱ्याच कमेंट केलेल्या होत्या. चॅनलला सबस्क्राईब करून त्यांनी व्हिडिओला देखील लाईक केलेले होते, कमेंट आलेले होते, तर यांच्या कमेंटचा रिप्लाय देणार आहोत. सातारामध्ये मोठा बदल पाहायला मिळेल. बारामती, इंदापूर या ठिकाणी हलकसं ढगाळ वातावरण, त्यातली त्यात उन्हाची तीव्रता या भागामध्ये पाहायला मिळणार आहे व राज्यातील मराठवाड्याच्या भागात तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. तर उत्तर महाराष्ट्रात देखील हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. आता कोणत्या भागात पाऊस पाहायला मिळेल ते जिल्हे व तालुक्याची नावे आता मी तुम्हाला सांगणार आहे, इकडे लक्ष द्या. आता जर पाहायला गेलं तर हलकसं पावसाळी क्षेत्र हे मराठवाड्यामध्ये देखील तयार होणार आहे. त्यातली त्यात मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भामध्ये पाहायला मिळेल व काही भागामध्ये ढगाळ वातावरणाचा प्रभाव आपल्याला दिसून येत आहे. कोकण किनारपट्टीला देखील हे वातावरण पाहायला मिळेल. अशा प्रकारचे अपडेट सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. मराठवाडा, विदर्भात देखील हलकसं ढगाळ वातावरण व हलक्या सरी झाल्यास तर होतील, अन्यथा जास्त प्रमाणामध्ये पावसाची शक्यता नाही, हा देखील अंदाज लक्षात घ्या. पुढील महत्त्वाचा व्हिडिओ येत आहे, तो पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.